नमस्कार, तर बघूयात आगामी 24 तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढच्या 24 तासात तुफानी पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून तुम्ही या ठिकाणी बघू शकता पुणे, सातारामध्ये जे आहे जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. जवळपास या ठिकाणी जे आहे 20 ते 30 मिलीमीटरपर्यंत पाऊस या ठिकाणी पडणार आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रभाव आणि अतिउंचीवरील ढग यामुळे जे राज्यात मोठ्या प्रमाणात जे आहे काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यानंतर बघा तुम्ही यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची सुद्धा बातमी आहे. एकंदरीत राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार असून विविध भागामध्ये हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसणार असल्याचे वृत्त आहे. पुढील काही दिवसामध्ये जे पाऊस आणखीन तेज होऊ शकतो, जोरदार पाऊस या ठिकाणी वाढू शकतो असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. तुम्हाला जर या ठिकाणी जर बघायचं झालं तर पुढचे काही दिवस म्हणजे 2 ते 3 दिवस जे आहे राज्यामध्ये असंच वातावरण राहील. काही ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा पाहायला मिळेल. मात्र बऱ्याच ठिकाणी जर बघितलं बऱ्याच ठिकाणी जे आहे पाऊस हलका ते मध्यमच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास.